Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्रमशक्ती कडून बलात्कार व अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. आज इचलकरंजी येथे गेल्या महिन्याभरात घडलेल्या बलात्कार व अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला व प्रांत कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. त्यानंतर माननीय प्रांताधिकारी सौ मोसमी चौगले यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कॉम्रेड जयश्री पाटील, कॉम्रेड आप्पा पाटील, सौ स्मिता काळे, सौ मीना मुळे, सौ मंगल माळी, अमृता कदम, विद्या कांबळे, अपर्णा मुद्दापुरे, सुरेखा कांबळे, सुरेखा कोरे यांची भाषणे झाली. न्यूज चॅनल नेटवर्क सह
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.